लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. लग्न प्रत्येकासाठी खूप खास असतं. आपल्या आयुष्याचा जोडीदार आता पुढील वाटचालीत कायम आपल्यासोबत असण्याची भावनाच काही और आणि वेगळी असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांच्या कायम लक्षात राहतात. लग्नात नेहमीच गडबड असते. सगळ्या गोष्टी वेळेवर व्हाव्यात याची सगळीच काळजी घेत असतात. लग्नाच्या सगळ्या विधी, पाहुणे मंडळीची भेट या सगळ्यामध्ये नवरी अगदी थकून जात असते आणि या सगळ्यात जर काही विचित्र प्रकार घडला तर तिची चिडचिड होणं हे स्वाभाविक आहे. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये नव्या नवरीनं स्टेजवरच असं काही केलेलं आहे जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील कपाळावर हात मारल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक भव्य लग्न सोहळा सुरू असतो. या लग्न सोहळ्यात स्टेजवर नववधू आपल्या गडबडीत आहे आणि तेवढ्यात एक मुलगा स्टेजवर येतो आणि तिची वरमाला नीट करत असतो आणि तिच्या पोटात हात लावतो. त्याचा हा प्रकार पाहून नवरी भडकते आणि त्या मुलाच्या जोरात कानशिलाट लगावते. कानाखाली मारताच मुलगा थेट खालीच कोसळतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती स्माईल प्लीज 1956 इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. जवळपास हा व्हिडिओ 1 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून हा व्हिडिओ नेमका कुठला हे मात्र अद्याप समजू शकले नाही. हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका जसं म्हटलंय, एक कानाखाली मारली आणि त्याला गायबच केलं नवरीनं. तर दुसऱ्या जसं म्हटलेलं आहे, या व्हिडिओनं पागलच केलं राव. तर एक जण म्हणतोय, काय विचित्र मुलगा आहे राव. तर एकानं म्हटलेलं आहे, तिला नवरा आवडला नाही आणि त्यात याची मस्ती सुरू आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.